नमस्कार सर्वांना. अधिकारी म्हणल्यावर बदली ही नित्याचीच. हिंगोली जिल्ह्याचे आदरणीय जिल्हाधिकारी जितेंद्रजी पापळकर साहेब यांची धुळे येथे बदली झाल्याचे समजले. लगेचच सेवासदनमधील चिमुकल्यांसह आम्ही सरांच्या निवासस्थानी पोचलो. खूप वाईट वाटत होते, कारण साहेब जसे हिंगोली जिल्ह्याचे पालक होते ना, तसे खऱ्या अर्थाने सेवासदनचेही आधारस्तंभ होते. साहेबांचा स्वभाव अत्यंत संवेदनशील होता. समाजातील एक प्रचंड वेदना ज्यांच्याकडे सहसा कुणाचं लक्ष जात नाही, हे काम मीराताई तुम्ही आणि धनराज करत आहात, असे साहेब नेहमी म्हणायचे. साहेबांनी मला आजपर्यंत अनेक ठिकाणी संधी दिली. साहेबांमुळे खूप गोष्टी मला शिकायला मिळाल्या. सेवासदनच्या चिमुकल्यांमध्ये ते नेहमी रमायचे. त्यांच्या अनेक विभागाच्या मीटिंग्समध्ये सेवासदनचा उल्लेख ते आवर्जून करायचे. करणच्या MBBS ॲडमिशनच्या वेळी साहेबांनी मदतीसाठी केलेल्या आव्हानामुळे एका लेकराचे आयुष्य उभे राहिले होते. आपल्या सेवासदनच्या कार्यक्रमाला साहेब वेळातला वेळ काढून आवर्जून उपस्थित राहायचे. धनराज, तू 5 मिनिटासाठी कार्यक्रमाला बोलावतोस आणि मग तासभर बसवून घेतोस, असं कधी लटकेच मायेने रागवायचेही. आज एका संवेदनशील आणि आदर्श व्यक्तिमत्वास निरोप देताना अंतःकरण खरंच भरून आलं. मी आणि धनराज सरांनी जड अंतःकरणाने साहेबांचा निरोप घेतला. साहेब, पुढील वाटचालीस आपणास मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद.